धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावर राधाकृष्ण विखे पाटील यांचं मोठं वक्तव्य. विखे पाटलांच्या वक्तव्यानं भुवया उंचावल्या. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलं. त्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत मोठं वक्तव्य केलंय. SITचा अहवाल आल्यानंतर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबद्दल निर्णय होईल असं राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलंय.
धनंजय मुंडेमुळे एवढ्या अडचणीत आलेले, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देशभर ही चर्चा एवढी चालू आहे. राजीनामा घेणार आहेत का? भुजबळ नाराज होऊन गेलेले आहेत, अनेक मंत्र्यांना खाते मिळालेले नाही आहे, त्यामुळे नाराज आहेत. तुमच्यासारख्या ज्येष्ठ मंत्र्याला वेगळे एक साधं सामान्य खातं मिळालेलं आहे, कसं बघायचं या सगळ्या?
असं आहे की मी म्हटल्याप्रमाणे धनंजय मुंडेंचा विषय ती जी काही कायदेशीर सध्या कारवाई सुरू आहे, सत्य काय आहे त्याच्यामध्ये, त्यांच्याबद्दल विनाकारण मग काही रान पेटवण्याचा प्रयत्न होतो का? तर ते आता एवढी SIT स्थापन केलेली आहे, त्याची घोषणा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेली आहे, तर जे सत्य बाहेर येईल त्याप्रमाणे शेवटी निर्णय तो पक्ष करील.
अनेक मंत्री नाही, पण अनेक धनंजय मुंडेंनी राजीनामा देणं अपेक्षित आहे का सर? एवढे आरोप होत असताना.
SITची चौकशी अहवाल येऊ दे, मग निर्णय होईल.
Thank you.